मी स्वतःला दोघांमध्ये म्हणजे बघते थोडी थोडी.
हां. हं, हं.
अं, टिया अगदी म्हणजे टिपिकल हाऊसवाईफ आहे हा, ती गृहिणी आहे आणि ती आई आहे.
<laughs>
<laughs>
तिच्यामध्ये ती खूप ममता आहे, लोकांसाठी करावं,
ओह गॉड!
हो.
हां.
खाऊ घालावं.
हं, हं.
हं.
आणि आमची सगळ्यांची लव्ह लँग्वेज फूड आहे.
फूड
ओह!
येस, म्हणजे मला जर का तू खूप आवडली तर मला असं होणार की अरे मग तू काय, तुला काय देऊ खायला, मग तू
हंड्रेड पर्सेंट हो.
हम्म.
मग अगं नाही ग सुलेखा माझा पोट भरत नाही, तर तू थोडंसं काहीतरी खा ना, मी काहीतरी बनवू का पटकन, असं आमचं सगळ्यांचं आहे.
<laughs>
हं.
आणि मला असं वाटतंय की आर्य सुद्धा अं, जे त्याची काम करायचं त्याचा ड्राईव्ह आहे, पॅशन आहे, ते कुठेतरी मला असं वाटतं की अरे अं, माझ्या तरुणपणी हे सगळं मी बघितलेलं आहे आणि ते ते होतं.
हां, हां. हं.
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 आणि प्रेमळ आहेत खूप दोघे जण, अतिशय प्रेमळ आहेत.
हो, ते खरं मी आईकडनं घेतलंय. तो वर्क एथिक आणि तो ड्राईव्ह डेफिनेटली
येस.
तू मस्करी
करेक्ट.
आईकडनं आहे.
करतोयस.
नाही, चेक नंतर, चेक नंतर द्या मला.
नाही, सिरियसली. <laughs>
नाही आणि कसं आहे, अ, तुझ्या आई म्हणून या दोघांनी त्यांच्या त्यांच्या त्या आयुष्यात त्या त्या टप्प्यावर यश मिळवलं असेल.
हम्म, हम्म, हम्म.
हे असे काही क्षण की ते तुला आई म्हणून खूप समृद्ध करून गेले, म्हणजे तो प्राऊड फिलिंग असतं ना की
हो.
हं.
अरे आपल्या मुलांनी हे केलं, असे काही क्षण तुला आज इथे शेअर करावेसे वाटेल दोघांच्या बाबतीत.
आर्यचं म्हणशील ना तर, अं, त्यांनी <laughs> अं, आर्य खूप खूप लवकर मच्युअर झाला
हे ऐकायला लागेल, सॉरी.
हं.
आणि विसाव्या वर्षी कामाला सुरुवात केली त्यांनी.
वा. हं.
सो तो क्षण जेव्हा, अं, त्यांनी कामाला सुरुवात केली आणि पहिला पगार मला आणून दिला, सो
हं.
वाव.
तेव्हा मला म्हणजे मला असं वाटलं की आता मी, अं, झालं, संपलं माझं, मला हेच हवं होतं आयुष्यात. आणि विसाव्या वर्षी ग त्यांनी सुरू केलं, म्हणजे ज्या वयामध्ये लोक म्हणजे मुलांना माहिती पण नसतं आपण काय करणार आहोत पुढे,
हं.
हं, हं.
त्या वयात त्यांनी ठरवलं होतं त्याला काय करायचंय आणि तो बऱ्यापैकी सेटल होत गेला.
हं.
आता तो सव्वीस वर्षाचा आहे, पंचवीस वर्षाचा आहे.
पंचवीस. <laughs>
आणि, अ, मला touchwood, he is very well settled.
वा.
So <laughs>
असं नाही, ठीक आहे, असं नको यार, आवडत नाही ते.
हां.
नाही पण आहे ते आहे आर्य, आहे ते आहे,
नाही नाही, खरं आहे ते खरं आहे, पण असं आवडत नाही ते.
आहे ते.
<laughs>
मला नाही लाज वाटत, मला मुलांचं कौतुक करायला का लाज वाटत?
हो, ऑफकोर्स. आणि आपली मुलं आहेत, सो ते प्राऊड
हां.
<laughs> आणि हे त्यांनी एकट्याने केलंय.
होत असतंच.
हा, त्यांनी एकट्याने हे त्याचं जे काय आहे साम्राज्य ते उभं केलेलं आहे.
हम्म.
आणि this is just the beginning.
हो.
त्याला आणखीन खूप काही करायचंय आणि तो डेफिनेटली करेल. ह्या वयात त्यांनी जर का एवढं केलंय तर पुढे जाऊन तो नक्की त्याचं प्रत्येक त्याचं स्वप्न पूर्ण करेलच. आणि, अं, टियाचं म्हणशील तर, अं, हा, आर्याचं आणखीन एक मला सांगते, ए सी एस एम ला ना साठच लोक अपियर झाली होती ना आर्या, आणि बॅचमध्ये, आणि त्याच्यातली चार पास झाली होती, कारण खूप टफ
हम्म म्हणजे बॅच मध्ये माझ्या.
हो?
हो.
हो.
एक्झामिनेशन असते, खूप टफ, म्हणजे त्याच्या क्षेत्रातली ती एक्झाम आहे.
हां.
तर चारमध्ये हा होता.
Wow!
So that was a very proud moment की त्याला जे आवडतंय तो ते तो करतोय.
हम्म.
मग तू रिहॅबचं सर्टिफिकेशन्स म्हणू नकोस किंवा पिलाटेसचे सर्टिफिकेशन्स म्हणू नकोस, ए सी एस एम हे सगळं ते त्याला आवडतंय म्हणून त्याच्यात तो करतोय, त्याच्यात शिक्षण घेतोय तो.
हं, हं. हं, हं.
आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जसं मी आधी सांगितलं होतं की जिथे जाल तिथे तुम्ही try and be the first or be the best, आणि ते ते करून दाखवतात, which I am happy.
येस. हम्म. Yes.
टियाचं म्हणशील तर ती कधी अभ्यास करायची, कधी ती पास व्हायची, कधी एवढे मार्क मिळवायची, कारण मी तिला कधी अभ्यास करताना बघितलं नाही.
हां?
कधीच नाही.
मी हो तिला मी विचारलं सुद्धा होतं की टिया हे मार्क तर मिळत आहेत तुला एवढे, अभ्यास कधी करते?
<laughs>
हां.
तेव्हा तिने मला काय सांगितलं होतं, मी शाळेत लक्ष देते.
हां.
आणि ती खरं हुशार आहे म्हणून.
ती ख- आणि ती आगाऊ होती खूप लहानपणी. आता आता
<laughs>
ते होते मी, ते
तरी हा ती
लहानपणी?
मी एक्सेप्ट करते.
आता हा नाही नाही आता ती
आणि तो म्हणतोय लहानपणी का?
लहानपणी म्हणजे काय?
आता खूपच बिचारी हे झाली, मवाळ झाली, पण लहानपणी खूप आगाऊ, खूप आगाऊ.
अरे रे,
तर ती म्हणली मी लक्ष देते शाळेत. आणि आर्याचं तर म्हणणं होतं की पहिली ते दहावी मला जितके मार्क मिळाले नव्हते ती एका इयत्तेत मिळवते.
म्हणजे अभ्यास करून पण नाही मार्क येत म्हणजे कसं होतं ते? आणि तिला न अभ्यास करता येत आहेत, काय म्हणजे चुकी कुठे चुकलो मी इकडे, कळत नव्हतं.
तो वेगळा इंटरव्ह्यू, तो आपण नंतर घेऊ.
<laughs>
अच्छा, वेगळा इंटरव्ह्यू लागेल, मी कुठे चुकलो.
हो हो ते मी सांगते, मी लिहिलंय ते सगळं.
अच्छा अच्छा, लिहिलं तू, कारण लक्ष दिलं कारण तू माझ्याकडे म्हणून.
एक्झॅक्टली.
तिचा जेईचा रिझल्ट आला तेव्हा, कारण खरंच म्हणजे मी तिला नेहमी का सांगायचं माहितीये, मी प्रेशर देत नाही ग दोन्ही मुलांवर, मग जसं तू आता ऐकलं असेल,
हं. हं.
हम्म.
पास होशील ना, पास होशील, पास हो फक्त. आणि ती
हो, आणि मला नवल वाटायचं ऍक्च्युली. मी आईला येऊन किती वेळा सांगायची की अभ्यासच नाही केलाय, काय होणार? आणि माझं ऑनेस्टली पास नाही होणार म्हणजे मला नव्वद टक्क्याच्या खालती मिळणार. आणि हिच
हा म्हणजे तिचं तिचं म्हणणं होतं की
हो, म्हणजे टियाला नाईन्टी
गणित वेगळं होतं.
हा की
आणि हिच
तिचे
मला मला
पास
वेगळे प्रॉब्लेम होते,
पंच्याण्णव, हा
होशील ना, पास होशील ना, हो, म्हणजे वाय म्हणजे why is your bar so low?
म्हणजे what a question.
म्हणजे तो प्रश्न माझ्यासाठी होता.
तुम्ही जराही म्हणजे पेरेंट्स म्हणून तरी जरासं वरती बार सेट करा.
इज्जत द्या ना आम्हाला, इज्जत द्या.
हो, म्हणजे मी काय येऊन बोलू तुला की मी पास झाले, किती नव्वद टक्क्यांनी पास झाले.
अगं तसं तसं नाही, what I meant was नको करू काही टेन्शन नको घेऊ, असं माझं म्हणणं होतं, कळलं ना.
I know. हो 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 एक्झॅक्टली.
हं.
सो असं प्रेशर कधीच नव्हतं की एवढेच मार्क आणायचे वगैरे.
सो एवढे मार्क मिळाल्यानंतर मला असं वाटलं अरे बापरे हे जरा खूपच झालं.
<laughs>
अ, त्याच्यानंतर अ, मगाशी म्हणाले तसं तिचा फिफ्टी फोर्थ रँक आला आणि which is a lot ना,
हम्म.
<chuckles>
All India.
All over India. तर ती खूप प्रेस्टिजियस गोष्ट आहे. आणि तेव्हा सुद्धा एक म्हणजे आपण काहीतरी छान केलंय ग आयुष्यात, म्हणजे बसून नाही संस्कार घडवले, पण आपण जे काही केलंय ते व्यवस्थित केलंय.
हम्म.
एक असा कॉन्फिडन्स येतो
हम्म.
हं.
एक पालक म्हणून, तसं मला झालं. त्यानंतर फक्त अकॅडमिकलीच नाही ग, तर ही पोरगी सगळीकडे चमकते, सगळीकडे झळकते आणि जे काय करायला जाईल ते उत्तमच करते. जसं आत्ता ती मिस दादर झाली, त्यावेळेला सुद्धा मी तिला तेच सांगते, टेन्शन नका घेऊ, काय आपल्याला मिस दादर वगैरे व्हायचं नाही, झाली तर झाली, नाही तर नाही, असं म्हणजे मी ह्या ॲटिट्यूड व्हायची, ठीक आहे चालतंय.
हो.
आणि तिचं म्हणणं होतं की नाही, मी मी का ह्याच्यामध्ये भाग घेते आणि मी का एवढा हा जिंकायला.
जिंकायला.
ती म्हणली न होणं हे ऑप्शनच नाहीये माझ्याकडे.
हो. एक्झॅक्टली.
आणि मला आठवतोय तो दिवस जेव्हा तेव्हा मला माहिती पण नव्हतं की मी आत जाऊन बसू शकत होते. आठवते कोविड होता तेव्हा, कोविड होता.
हो, हो, हो. Correct, correct, correct.
तर मी सुट्टी घेतली ग शूटिंगवरून आणि त्या, हे बघ मी बोलते की चालेल गे चालेल गे, पण मी आतून अशी घाबरलेली असते आणि आतून म्हणजे
हा.
Yes.
हा, कळलं. हा, हा, हा. ते असतं.
<laughs> तर मी गाडी घेऊन हिच्या हिला तिथे ड्रॉप केलं आणि मी तिला म्हटलं आता
<laughs>
हम्म.
मी जाते हा घरी वगैरे.
हम्म.
तिथेच बसले मी, तिचा हे म्हणजे ती जिंकली आहे हे
हा.
हो.
कळेपर्यंत मी तिथेच बसले होते. आणि नंतर मग तिने मला सांगितलं, आ आत का नाही आली, सगळेजण येत होते. मला वाटलं कोविड म्हणून ते काही लोकांमध्येच होतं.
रेस्ट्रिक्शन.
हो, हो.
हा.
सो तो एक क्षण होता माझ्यासाठी व्हेरी प्राऊड मोमेंट की अरे ही फक्त अकॅडमिक्समध्ये नाही तर ही सगळीकडे आहे, म्हणजे ऑलराऊंडर आहे.
हम्म. हम्म.
आणि बरं वाटतं ग, खूप छान वाटतं.
हम्म.
<laughs>
बरं, एक थोडासा असा प्रश्न आहे की घरामध्ये तू सांगितलंसच की ही खूप टापटीप आणि हे आहे, पण मस्तीखोर, अस्ताव्यस्त असं कोणाचं आहे?
हो हो हो, मी नाव नाही घेणार,
<laughs> हस हसण्याने कळलं असेल.
आणि
मी नाव नाही घेणार.
हो.
<laughs>
<laughs>
त्याच्यावरनं कळलं
मस्ती.
<laughs>
की अ, आर्य आहे तसा मस्ती, सगळं अस्ताव्यस्त ठेवणं आणि
हो.
हो.
टापटीप आणि याच्यात टिया आहे. तरी पण मला एक
मस्तीखोर आम्ही हॉनेस्टली दोघेही आहोत. हे मी ॲडमिट पण करते.
दोघंही
आणि ते दिसतंय आम्हाला इथे आल्यापासून.
हो. <laughs> मस्तीखोर दोघेही आहोत.
खूप खूप. अगं आत्ता आत्ता मी त्यांना दामटवले म्हणून कमी मस्ती करतायत,
हम्म.
हो, हो.
नाहीतर एरवी खूप जास्त मस्ती करतात अगं.
<laughs>